निरीक्षण. वैद्यकीय महाविद्यालयातील प्राध्यापकांनी एक दिवस विद्यार्थ्यांची सूक्ष्म निरीक्षण शक्ती आणि किळस सोसण्याची क्षमता पाहण्यासाठी एक प्रयोग केला. विद्यार्थ्यांना म्हणाले, या काचेच्या वाटीत घाणेरडे पाणी आहे. मी वाटीत बोट बुडवून तोंडात घालणार आहे. प्रत्येकाने पाहून तसेच करायचे. तिटकारा दर्शवायचा नाही. सरांनी वाटीत बोट बुडवून चोखले. पाठोपाठ एकामागून एक विद्यार्थ्यांनी ते गढूळ पाणी काहीशा अनिच्छेनेच चोखले. प्राध्यापक म्हणाले, किळस न मानण्याच्या गुणात तुम्ही सगळेच पास झालात. पण सूक्ष्म निरीक्षणाच्या गुणात सगळेच फसलात. मी करतो तसे तुम्ही करायचे होते. तुमच्या कुणाच्याच लक्षात आले नाही. मी एक बोट वाटीत बुडविले व चोखले. दुसरेच होत विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरचे फसविले गेल्याचे भाव पाहून प्राध्यापकांनी वाटीतले सर्व पाणी पिऊन टाकले. म्हणाले, या पाण्यात अपायकारक काहीच नाही. आता विद्यार्थी खूश झाले. तात्पर्य, प्रयोगातून अप्रिय सत्य बाहेर आले तरी ते मनोमन पटते व त्यातूनच यशाचा मार्ग खुला होतो. धन्यवाद. तसेच आपले मराठी गोष्टींचे पुस्तक या यूट्यूब चॅनलवरील कथा गोष्टी तुम्हाला आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. मनापासून धन्यवाद.